PIBचं काम आणि एकंदरीतच माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचं कामकाज कसं चालतं वेगवेगळ्या विभागांच्या माध्यमातून ते सांगितलं. त्याच्यात फक्त मॅडम मी थोडंसं ॲड करते, जेव्हा युक्रेनच्या युद्धाचं वेळ झाली होती आणि तो जो प्रसंग घडत होता, त्या घटना जेव्हा घडत होत्या, तेव्हा मग आम्ही अक्षरशः रात्री 1:30 आणि पहाटे 4 जेव्हा जेव्हा ते विमान विद्यार्थ्यांना घेऊन उतरत होतं, तेव्हा आम्ही जागे राहून तिथे म्हणजे अक्षरशः सरकारी यंत्रणेतले सगळेच जण, म्हणजे ते एव्हिएशन डिपार्टमेंट असेल, PMOमधले, परत आपले सगळे मंत्री, खासदार हे सगळे असतील, हेही त्यावेळेला विद्यार्थ्यांना घ्यायला त्या विमानतळावर जात होते. आणि तेव्हा आम्ही त्याची प्रसिद्धी इन the sense की लोकांना खात्री करून देत होतो की हो बाबा, हे विमान या विद्यार्थ्यांना सुखरूपपणे घेऊन आले. मग ती जबाबदारी आज माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचा एक सरकारचा विभाग म्हणून पत्रसूचना कार्यालयावर होती की ती माहिती तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवा. तेव्हा आम्ही अक्षरशः अलार्म लावून, म्हणजेच किती वाजता विमान उतरणार आहे, आपल्याला झोप लागायला नको, ते विद्यार्थी आलेत हे त्यांच्या घरच्यांबरोबरच आपल्या त्या दिवशी त्यावेळेला देशात पण ही अशी एक अवस्था होती की प्रत्येकजण धाकधूक, म्हणजे त्याच्या जवळचा व्यक्ती नसला तरी पण तो माझा कोणीतरी आहे ही भावना होती आणि सगळेच जण त्या गोष्टीकडे, त्या बातमीकडे डोळे लावून बघले असायचे. तेव्हा ती एक राष्ट्रीय कर्तव्य आहे एकंदरीतच. तर तेव्हा म्हणजे कोविड काळ असू दे किंवा ह्या अशा ज्या आणीबाणीसारख्या परिस्थिती असतात, तेव्हा आपण ते काम आपलं एक राष्ट्रीय कर्तव्य म्हणून, तेव्हा मी एक अधिकारी आहे किंवा नाही, मी ह्या राष्ट्राचा एक नागरिक आहे, सुजाण नागरिक आहे, कर्तव्यनिष्ठ नागरिक आहे आणि मी माझी जबाबदारी हे राष्ट्रीय कर्तव्य म्हणून पार पाडतोय. ही भूमिका जेव्हा आपण आपल्याकडे घेतो ना, तेव्हा ते काम आपल्याला आवडीने करायला मन तयार होतं. आणि मग तेव्हा असे असे अनेक प्रसंग आले. तर हे आत्ता ओघाने सांगितलं मॅडमनी, तसं तर सांगितलं नसतं, पण सुरुवात माझी जे करायची झाली तर माझ्याबद्दल सांगायचं झालं तर एक किस्सा सांगते. मी तेव्हा 6वीत होते आणि दूरदर्शनवर बाबा बातम्या बघत होते. म्हणजे तो एक घरातला एक कार्यक्रम असायचा तेव्हा, सगळ्यांच्याच घरात असायचा दूरदर्शनच्या बातम्या ऐकणं. आई गृहिणीच होती आणि ती आकाशवाणी आणि वाचन, पेपर हे सगळं सुरू असायचं. तर तेव्हा मंजिरी मराठे संध्याकाळी 7चं बातमीपत्र वाचत होत्या आणि मी तेव्हा बाबांना म्हटलं, बाबा मला ह्यांच्यासारखं हेअरकट करायचं आहे. त्यांचे केस अगदी छोटे आणि ते त्यांना खूप सूट करायचे. तर तेव्हा बाबांनी मला सांगितलं, पहिले त्यांच्यासारखी मोठी हो, मग त्यांचं रूपाने जे आचरण आहे ते नंतर करायला घे. ते कुठेतरी लहानपणी काहीतरी आई वडिलांनी आपल्यावर जे संस्कार घातलेले असतात ना, ते आपण तेव्हा मुलं ऐकत नाहीत किंवा दुर्लक्ष करतात, पण ते कुठेतरी इथेपर्यंत ते पाझरतं. आणि एक 2010ची वेळ की मी त्या दूरदर्शन वाहिनीवर वृत्तनिवेदक म्हणून रुजू झाले.
तेव्हा मी 14 एप्रिल लग्न झालेलं होतं. बोरिवलीवरून बँड्राला आले, बाबांचे आशीर्वाद घेतले, म्हटलं आज मी दूरदर्शनचं बातमीपत्र वाचायला चालले आहे. <laughs> नाही. <laughs> तर म्हणजे मला म्हणायचं असं आहे की तुमची इच्छाशक्ती प्रबळ असली पाहिजे. तो मार्ग तुम्हाला नक्की सापडतो आणि तुम्ही त्या जे मनात बाळगलेले असते इच्छा ती तुमची पूर्ण होते. दुसरा किस्सा मग त्याच्यानंतर 2004मध्ये पत्रकारितेचा अभ्यासक्रम पूर्ण केला आणि दूरदर्शनमध्ये मी ॲज अ गेस्ट कॉर्डिनेटर आणि रिपोर्टर म्हणून कामाला लागले. तेव्हा मी कंत्राटी पद्धतीवरच होते आणि काम करता करता किरण चित्रे मॅडम तेव्हा निर्मात्या होत्या. तेव्हा ते प्रोडक्शनचं काम सुरू होतं, म्हणजे बातमीपत्र, व्हिज्युअल्स कशी लावायची असं. तर ते करताना असं जाणवलं की अरे हे आपल्याला काही जमत नाही आहे, म्हणजे मला रुचत नाही आहे, जमत नाही म्हणण्यापेक्षा रुचत नाही आहे. तिकडे जो न्यूज वृत्त विभाग आहे तिथे मला जायचं आहे, तिथे मला लिहायचं आहे. ही मी इच्छा बोलून दाखवली तेव्हा मॅडमकडे. त्या म्हणाल्या चालेल ना, तू पत्रकारितेचा अभ्यासक्रम केला आहे, तू तिकडे जाऊन काम कर. आणि तिकडून तो प्रवास सुरू झाला खरं तर वार्ताहर आणि प्रतिनिधी म्हणून. तो प्रवास सुरू असताना लग्न झालं, मूल झालं. पण जसं मधुरा मॅडमनी सांगितलं की तुमच्या घरातून तुम्हाला सपोर्ट म्हणजे तुम्ही स्वतः काहीतरी तुमची करायची इच्छा आहेच, पण त्याला हो बाबा तू पुढे जा, आम्ही बाकीचं सांभाळणार आहोत, तो मिळाला आणि म्हणून तो प्रवास सुखकर झाला खरं सांगायचं तर. आणि असं करता करता नितीन केळकर, तो एक किस्सा मला सांगतो, वृत्तसंपादक होते तेव्हा, आणि गेस्ट कॉर्डिनेटरच्या 9:30चं बुलेटिन असायचं तेव्हा आपण एक गेस्ट तेव्हा बोलवतो, जो काही घडामोडी असतात त्याला अनुसरून. आणि तेव्हा त्यांनी माझ्यावर जबाबदारी सोपवली की हा हा विषय आहे, हृदयनाथ मंगेशकरांना बोलवायचं. तर हृदयनाथ मंगेशकरजी म्हणजे इतकं मोठं नाव, सगळे म्हणाले सरांना, सर नाही नाही तुम्ही असं कसं सांगताय, एवढं मोठ्या व्यक्तीला कसं काय बोलवणार. पण मी तो संपर्क काढला, त्यांच्याशी बोलले आणि तेव्हा जो फोन उचलला तो लता दीदींनी उचलला होता. आणि मी म्हटलं मॅडम मी असं असं म्हणते, हां हां मी हृदयला फोन देते असं म्हणून त्यांच्या PNशी माझं नंतर बोलणं झालं आणि तो गेस्ट कॉर्डिनेटर म्हणून मी त्यांना आणलं. तेव्हा सगळ्यांनी सरांचं कौतुक केलं, केळकर सरांचं, अरे वा तुम्ही सांगितलं ना म्हणूनच आले, किंवा तुम्ही काहीतरी ते म्हणाले नाही त्या मुलीने आणलेलं आहे, मी याच्यात काही मदत केलेली नाही. म्हणजे ही जी कौतुकाची थाप असते ना ती तेव्हाच असते जेव्हा समोरचा व्यक्ती आपल्यावर विश्वास टाकतो आणि एक आव्हान आपल्याला देतो. म्हणजे पहिला विषय मी सांगितला तो इच्छाशक्तीचा, पण जेव्हा तुमच्यासमोर आव्हान येतं तेव्हा तुम्ही तो दाखवलेला विश्वास सार्थ ठरत ते आव्हान स्वीकारायचं असतं आणि ते तुमचं पूर्ण होतं. असेच बऱ्याच घटना घडल्या. त्याच वेळेला दूरदर्शनमध्ये असताना नितीन सप्रे म्हणून संपादक होते आमच्याच भारतीय माहिती सेवेतले. तेव्हा गेस्ट कॉर्डिनेटर म्हणून अशाच एका व्यक्तीला प्रशासकीय सेवेतल्याच बोलवलं होतं आणि तेव्हा 10वीच्या परीक्षांचा विषय होता आणि सिलेबस ऐन वेळेला बदललं होतं. मार्चमध्ये परीक्षा आणि जानेवारीत सिलेबस काही बदलला होता आणि तेव्हा शिक्षण अधिकारी होते आणि मग त्या बुलेटिननंतर म्हणजे त्या प्रश्नांमध्ये असं आलं की अरे आत्ता जर हे झालं तर किती मुलांना अभ्यासासाठी त्रास होईल. असं करताना मग तेव्हा तो ऐन वेळेला डिसिजन झाला त्या बुलेटिननंतर, त्या मुलाखतीनंतर, की हो जरी पेपर अशा पद्धतीने सोडवले जुन्या सिलेबसनुसार तरी पण ते ग्राह्य धरले जातील. आणि मग तेव्हा दूरदर्शनचा माणिकरत्न पुरस्कार त्या वृत्तासाठी मिळाला होता. तर म्हणजे कुठलीही गोष्ट सांगायचा मुद्दा एवढाच की आपलं काम आवडीने करा आणि त्याच्यावर प्रेम करा, की म्हणजे मग त्या कामावर प्रेम करा म्हणजे मग त्या कामाच्या सोबतीत तुमच्यासोबत जे जी व्यक्ती येतील किंवा ते वातावरण इतकं प्रेमाचं करा ना की तुम्हाला ते काम करायला आपसूक आवड निर्माण होईल आणि इतरांनाही तुम्हाला सहकार्य करायला तेवढंच होईल. आणि मग तो करता करता परीक्षा देत देत 2013मध्ये पत्रसूचना कार्यालय, माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकार इथे रुजू झाले. गाठीशी दूरदर्शन आणि आकाशवाणीचा अनुभव होता, कारण की आकाशवाणीवर पण मी वृत्तनिवेदक काम केलं आणि तेव्हा मॅडमच होत्या, त्यांच्या हाताखाली आम्ही काम केलेलं आहे. आणि मग नंतर जेव्हा आपण ज्या ठिकाणी कंत्राटी पद्धतीवर काम केलेलं असतो त्याच ठिकाणी आपण जेव्हा अधिकारी म्हणून जातो तेव्हा ती जी एक समाधानाची भावना असते ती खूप मोठी असते. जे समाधान माझ्या नशिबात आलं आणि त्याच्याबद्दल मी खरंच देवाचे आणि माझ्या कुटुंबाचे आणि ज्यांनी ज्यांनी मला साथ दिली त्यांचे आभारी आहे की त्या बाबतीत. असं करता करता हा आत्ता माहिती अधिकारी म्हणून जेव्हा काम करतो आपण तेव्हा मी तेच सांगते की गेल्या महिन्यातली घटना आहे जी आपण सगळ्यांनी 144 वर्षांच्या कुंभमेळा अशीच मीटिंग सुरू होती, मॅडम होत्या आणि आमच्या महासंचालक मॅडम होत्या आणि त्या म्हणाल्या, मी माझ्या ध्यानीमनी नसताना की सोनल हम तुम्हें प्रयागराज भेज रहे हैं. म्हणून मी असंच मस्करीत म्हटलं मॅडमना, हां मॅडम पवित्र हो के आऊंगी. तेव्हा मॅडम लगेच मला म्हणाले, नाही तू पवित्र आहे म्हणून तुला पाठवतोय. <laughs> तर ते हे शब्दसुद्धा आपल्याला खूप धीर देत असतात. आणि मग ती जबाबदारी इतकी मोठी होती खरं तर पत्रकारांना घेऊन आपल्याला त्या ठिकाणी जायचं म्हणजे, आणि हे सगळे पत्रकार माझ्यापेक्षा अनुभवाने वयाने मोठे, तेव्हा जबाबदारी जाणीव, जे मॅडमनी सांगितलं की तुम्ही जेव्हा शासकीय सेवेत अधिकारी म्हणून असता तेव्हा जबाबदारी एक जबाबदार अधिकारी म्हणून तुम्हाला वावरायचं असतं. तुम्ही कोणाला तरी रिप्रेझेंट करत असतात तेव्हा त्याच्यामुळे तुम्ही ते लेबल घेऊन फिरत असतात, त्याला कुठेही कसलाही धक्का लागता कामा नये. आणि ती म्हणजे ते सगळेच म्हणजे सगळे संपादक किंवा चीफ करस्पॉन्डंट अशी सगळ्या व्यक्ती होत्या आणि त्यांना घेऊन तिथपर्यंत जाणं म्हणजे इथे सगळेजणं खरंच देव पाण्यात बुडवून ठेवलं. मॅडम आल्यानंतर मला सांगितलं की आम्हाला तू येईपर्यंत चिंता होती की तिकडचं वातावरण काय आहे आणि मग तू घेऊन चालली आहे. तर तोही सक्सेसफुल अनुभव होता. आणि असे बरेच गोष्टी आहेत. फक्त आता खूप उशीर झाला आहे त्याच्यामुळे मी फक्त एंड ह्याच्यावरच करेन की तुम्हाला तुमच्या कामावर प्रेम करा, त्याला तुमची आवड म्हणून ते करा. कारण की घरात सुद्धा मी म्हणजे आज पण मी घरात सुद्धा स्वयंपाक करायचा असेल तरी पण तो आवडीने करा. तरच तुम्ही म्हणजे असं नाही मी म्हणत नाही की ते जबरदस्ती कराच किंवा हे करा. पण दिलेलं काम मला हे आवडते आणि मला आनंदी राहा आणि करा. म्हणजे मग ते काम खरंच छान होईल. हा एक प्रवास आहे आणि जो सगळ्यांच्या आयुष्यात दुःख, सुख हे सगळ्यांच्या आयुष्यात आहेच. पण जेव्हा तुम्ही ते एक चॅलेंज म्हणून स्वीकारता किंवा मी हे करू शकते आणि मला तर ते करता येतंय, फक्त ते मला आनंदाने आणि मग आवड जोपासत करायचं, तर ते नक्कीच त्याच्यात तुम्हाला समाधान जे मिळतं ना, ते खूप मोठं असतं. सगळ्यांना पुन्हा जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा आणि thank you so much इथे बोलावल्याबद्दल.